मोक्कार पाऊस. बोला, कोण आहे सिसीला? मोक्कार तारमळ झाली. पूजा ताई कुठं आहे ताई? काय सांगू, एवढी हाल मला तुमची सकाळीच आठवण झाली होती. पण काय करावा, नितीन दाला फोन केला, तो म्हटला पुण्याला, भाऊ म्हटला पुण्याला आहे मी. इकडं खालती आलोय बकरं 6 वाजताच घेऊन डायरेक्ट रानात. नितीन दा नव्हते काल रक्षाबंधनच्या दिवशी तिकडं खालती आणल्यात बकरं. रात्रभर पाऊस चालू होता, गाळ झाला, गाडी पण गुतली तिथं. तुमचे भाऊ गेलेत गाडी आणायला, पिकअप गुतलाय वावरात. का हो मग सांगते ना तुम्हाला, इथून सोडवायचं होतं भाऊला यांना तिकडं. मग आपली बाईक तिथं भाऊन त्यांच्या घरी आहे. म्हटलं मग नितीन दाला बोलवा, ते म्हटले आम्ही दोघं पण पुण्याला आहे. मग गेले कोणच्या तरी सोबत. आता पिकअप तिथं गाळात गुतलाय, अजून ब्रश पण केला नाही. हो का, इकडं रानात आहे बकरं घेऊन. आत्ताच थांबल्यात थोड्या, एवढं त्यांनी दमावलं मला. सकाळी उठलो आणि 6च्या आधीच बकरं वाड्यातून बाहेर काढले आणि इकडं खालती आलोय आम्ही वहिनी. आता लय तारमळ झाली, रात्रभर पाऊस चालू, काय सांगू तुम्हाला. सगळे ओले झाले, मी काय छत्री करणारे. सारखा पाऊस, धो धो पाऊस, पार लय नाही पण सारखा उघडतच नव्हता. ब्रश नाही, स्वयंपाक नाही, काहीच केलं नाही अजून. लय अवघड झालं रात्री. आता लागल्यात थोड्या, थांबल्यात पर त्यांनी मला. गाडी पिकअप गुतलाय आपला, आता बोलावलंय कोणाला, सुरेशला का कोणाला तरी, म्हणे ट्रॅक्टर घेऊन ये. मग आता येतीन, मग करते ब्रश आणि ते. म्हटलं तिथं थांबावं थोडा वेळ, चहा बी प्यायला यावा, पण काय सांगा आता बकरच उभे राही ना. मग आलो निघून पुढं. परी कुठे, सई कुठे? मेंढी पण येईल एक इथं. स्वयंपाक झाला का? जय बाळूमामा बोला, रामकृष्ण हरी. वाडीत आणायची ना बकरं, वाडीत आणायला ताई आता जागा नाही होणार ना वहिनी तिथं. हाय या तिथं पण कागद नाही वरून आणि जागा पण नसती झाली. आता बकरं वाढलेत ना आपले. आता नाही, पहिलेच फेसो फेस बसत होते त्याच्यामध्ये आणि आता तर थोडे बकरं वाढलेत. अहो तिथंच आणल्या असत्या पण जागा नाही होणार आता मेंढरांना. नका आता एक येली आणू ना, पण तिथून परत इकडं आणावाच लागल्या असत्या. मागं बिराड राहिलो तो वाघूर काढायची, गाळात गाडी होती, गाडी पण गुतली आता. मग आता आता ट्रॅक्टर बोलावलाय ना कोणाचा तरी, त्यांनी ट्रॅक्टरने ओढून बरोबर काढतील. ओलं झालं, रात्रभर पाऊस चालू, सकाळपासून चालू. आता ट्रॅक्टर बोलावलाय कोणाचा तरी, मग बरोबर गाडी ओढून काढतील.
आणि भाऊ पण तिथं नाही, माझ्याकडं कोणाचा नंबर पण नाही. म्हटलं वहिनीला सांगन भाकरी करायला, पण शेजारचा कोणाचाच नंबर नाही भाऊ तिथं नसल्यामुळं. मग आता जाऊ द्या, आली का गाडी यांना उभं करते, गॅस करते स्वयंपाक. चहा पण नाही, काहीच नाही, पार ब्रश पण नाही केला, त्याच्यामुळं आणखीन कसं तरी झाले. 10 वाजलेत आता. येतीन आता ट्रॅक्टरनी वडतीन गाडी नेतीन मग. बोला सर्वांनी. आता कागद बांधितो ना वहिनी, कॅबिनवर गाडीवर कागद आहे इथं कोणाचे तरी पार आणून दर घेतो. आता झाले उघडल्यासारखं, मग आता काय करते काय माहिती, संध्याकाळी येतंय काय. मग कागद बांधून घेतो, म्हणजे नुसत्या उभ्या तर राहतील त्याच्यात. चला फटाफट कमेंट्स करा, बोला. नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार नंदबाई. <laughs> रामकृष्ण हरी. शैलाताई, काय चाललंय? पाऊस काय म्हणतोय तुमच्याकडे ताई? Like done. Okay okay, धन्यवाद. बघा आमच्याकडे किती बिकट परिस्थिती, पावसाने एवढे हाल केलेत रात्रीच्या पासून ताई. अक्षरशः सकाळी अंधारात बकरं सोडून असे माळाला आणून उभे केलेत. म्हणजे उभे कसले, आत्ता थांबलेत ते, पळू पळू पार त्यांच्या मागं हाल झाली. झालं का चहा नाश्ता वहिनी? शैलाताई अजून ब्रश पण नाही केला. रात्रभर पाऊस चालला होता, सकाळी झोपेतून उठलोय नुसतं आणि बकरं बाहेर काढून इकडं माळाला आणून उभे केलेत बघा. आणि आम्ही पण वैतागून गेलोय ताई. आता गाडी आणायला गेले तुमचे भाऊ तर गाडी पण वावरात गुंतली. आता कोणाचा तरी शेतकऱ्याचा एखाद्या ट्रॅक्टर बोलवून ती गाडी ओढून मग ते इकडे घेऊन येतील. आता वाडा पाठीमागे ना, आपण मी इकडं पुढं आली 2-3 किलोमीटर. मी इथं बकरं उभे केलेत आणि ते गेलेत गाडी आणायला, तर गाडी पण गुंतली. आता कोणाचा तरी ट्रॅक्टर बोलवून गाडी काढून आणतील ते इकडं. मग तिथून पुढं ब्रश, चहा, मग स्वयंपाक. अजून काहीच नाहीये, फक्त बकऱ्यांना घेऊन आलोय. म्हटलं चहाच्या नादी लागल्यावर बकरं ताट कळून जातील, त्याच्यामुळं बकरं इकडे घेऊन आलो. रात्रभर उभे होते बकरं, रात्री झोप पण नाही, इतकं वारं. हो, पावसाने परेशानी तुमची खूप होत असेल वहिनी. लई म्हणजे काय सांगताय, अजून मी सांगते ना तुम्हाला, ब्रश पण नाही केला अजून. <laughs> लई वैताग आणलाय पावसाने. रात्रीच आला पण असं रपारप येऊन उघडायला लागत होता ना. धन्यवाद धन्यवाद शैलाताई. संस्कार कुठे आहे? एक मेंढीची पण डिलिव्हरी झाली बघा, कोकरू झाले. मंत्री तर इकडे. हा मग तो गाडी मागा आला असन वहिनी. पिलू पण आला इथं, फक्त मॉन्टी, मंत्री नाही आणि पिलू पण नाही इथं, फक्त मॉन्टी. ते दोघं असतील तिकडं. जाऊ दे त्यांना, भाकरी टाका शेळ्या असल्या तर इथे खाऊन बाया. आता पिकअप येईन मागून ना, येतीन मग. आता त्यांना माहिती वाडा खालती गेलाय, ते बरोबर फिरून फिरून येणार. वहिनी का जातीन, तुमच्या का येतीन. संस्कार गेलाय कॉलेजला. ओके ओके. कितवीला आहे ताई? सकाळी आला माझ्याकडं. हा मग मी त्यांना म्हटलंच होतं, जे त्यांनी तिथं गायकर बाबाच्या दुकानापासून जे सुरुवात केली का पळायला. धन्यवाद शैला ताई. ते म्हटलं आता ह्यो जाईन पूजा वहिनीक वहिनीक गरका मारून येतीन भाकरी बिकरी खाऊन. आता त्यांना माहिती वाडा इकडे. परीचं सईचं बरं आहे ना? संस्कार कितवीला आहे ताई? शैला ताई बोला पटपट. आज एक मेंढीची डिलिव्हरी झाली, रात्री पण एक झाली, आता मुलगा झालाय हा.
हो. बसल्या हो वहिनी, फार ताट पळून गेले बकर. 12वीला आहे वहिनी. ओके ओके, चांगला अभ्यास करू द्या ताई. जास्त लोड नका देऊ, चॅनलपासून त्याला जरा लांब ठेवा. शैलाताई कसं आता पुढं तेच करायचं, पण आता अभ्यास करू. आज तो व्हिडिओमध्ये बघते मी त्याला, पण जास्त तुम्हीच बघत जावा. आता गाडी येईन ना पूजा वहिनी, येतीन गाडी मागं पळत. नाही आले तरी त्यांना ही जागा माहिती आहे आपली, ते बरोबर येतीन थोड्या वेळाने. जाऊ द्या, येतीन. अहो का छत्री होती पण पूर्ण कपडे भिजून गेलेत अहो, सारखं चालून चालून. बोला सर्वांनी लाईक करा. पूजा वहिनी लाईक करा. सीसीला कोणी डबा न्यायला पाठवा. आता गाडी त्यांच्या सोबत न होता या वहिनी, ते कशाची वळून येते. हाय नमस्कार. नमस्कार किशन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. काल मी व्हिडिओ बघितला, मला पण लय टेन्शन झालं. रात्री फोन करणार होते तर परेशानी केली पावसाने. माझं वाटाण्याची भाजी झाली आणि जे पाऊस चालू झाला का. हो वहिनी, आता चॅनलचा काही ताण नाही, चॅनल मोनो केले. हो, संस्कारला लांब ठेवा चॅनलपासून थोडंसं. आणि मी व्हिडिओ बघितला, तुम्हाला कमेंट पण टाकली, मी फोन पण करणार होते तुम्हाला. टेन्शन घेऊ नका किसन दादा, होईल सगळं व्यवस्थित. आपलं असंच होतंय, चालूच असतंय. झालं का जेवण? नाही दादा, पाऊस भरपूर चालू आहे, जेवण पण नाही ना अजून, चहा नाही, ब्रश नाही, काहीच नाही. डायरेक्ट सोडलेत बकरं, इकडे घेऊन आलोय रानामध्ये. या बघा तुमचे दादा गेलेत पिकअप आणायला, पिकअप पण गुतलाय वावरात. मी इकडे बकरं आणून माळाला बसवलेत, अशी थांबून थांबून बळच बसवलेत. आता सीसीवरच्यांनी खाली उतरा, कमेंट करा. धन्यवाद धन्यवाद. सीसीवर लई होते, 33 जण होते. झालं का जेवण? नाही. चला वहिनी येते, थोडं कामात आहे. Okay okay, bye. Kisan दादा टेन्शन घेऊ नका, होईल सगळं व्यवस्थित. झाली त्यांची कोण शैलाताई, थोडंसं त्यांचे $10 जमा झालते हे दादांचे आपले आहेत ना गावरान जिवाळा, पण काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळं नाही का पुन्हा आता परत पहिल्यापासून चालू करायचे. $10 जमा झालते त्यांचे, कालच मी व्हिडिओ बघितला. जाऊ द्या, होत असतंय, चालूच असतंय. मी फोन करणार होते वहिनीला स्वयंपाक करायला सांगायला, पण माझ्याकडे नंबरच नाही ना कोणाचा. हो तिथं शेजारी कोणाचा नंबरच नव्हता माझ्याकडं वहिनी. म्हटलं मग गाडी पण घरी आहे ना, मोटरसायकल वहिनी आपली. वहिनी सांगन कोणाला तरी का डबा पोच करा एवढा म्हणून, पण नंबरच भेटा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. किसन दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं बरोबर होईल. होत असते. आता आमचं तर अजून चॅनल मोनो पण नाही झाला, किती हे नाही का, काय करायचं. तुम्ही मी बघितला पूर्ण व्हिडिओ तुमचा, यांना मी म्हटले पण होतं असं असं झाले, हे पण तुम्हाला म्हटले होते रात्री लाईव्हला, टेन्शन घेऊ नका म्हणून दादा.
तुमचं झालं का चहा? पाऊस काय म्हणतोय दादा? किसन दादा, पाऊस काय म्हणतोय? पाण्या पावसाच्या दोन शेळ्या यायल्यात, दोन मेंढ्या यायल्यात वहिनी. बोला सर्वांनी फटाफट कमेंट्स करा, लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. मंटी, जाऊ नको पुढं.